बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. लोकसभेच्या सहाव्या टप्प्यातील मतदान सुरू आहे. या टप्प्यात दिल्लीतील सातही जागांवर मतदान होत आहे. राहुल गांधी, प्रियांका गांधी, सोनिया गांधी यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मात्र स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गांधी परिवाराला काँग्रेसच्या पंजा चिन्हाला मतदान करता आलं नाही. ज्या नवी दिल्ली मतदारसंघात गांधी परिवार राहतो त्या मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार नाही. त्या ठिकाणी भाजप विरुद्ध आपची लढत होत आहे. दिल्लीत काँग्रेस आणि आपमध्ये आघाडी असून काँग्रेस सात पैकी तीन जागांवर तर आप चार जागांवर लढत आहे. नवी दिल्ली मतदारसंघात आपचे सोमनाथ भारती विरुद्ध भाजपच्या उमेदवार बान्सुरी स्वराज यांच्यात लढत होत आहे. गांधी परिवार सकाळी साडेनऊच्या सुमारास मतदान केंद्रावरती पोहोचलाय. सोनिया गांधी आणि राहुल गांधी मतदान केंद्रावरती एकत्र आले. प्रियांका गांधी यांचे मतदान दुसऱ्या मतदान केंद्रावर असल्यानं त्या सोबत नव्हत्या. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर राहुल गांधी यांनी ट्विट करत पहिल्या पाच टप्प्यांमध्ये मतदारांनी खोटे, द्वेष आणि अपप्रचार नाकारून तुमच्या जीवनाशी संबंधित तळागाळातील समस्यांना प्राधान्य दिलं आहे. सहाव्या टप्प्यात देखील मतदारांनी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडावं, तुमच्या हक्कासाठी आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी मतदान करावं असं आवाहन केलं. मी लंडनला जाऊ शकत नाही, मला काम राज्यात करावं लागतं असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंना टोला लगावला आहे. मला मुख्यमंत्री केलं आहे, मला काम करणं बंधनकारक आहे असंही ते म्हणाले. मुंबईमधील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. काल मी संभाजीनगरला दुष्काळाबाबत आढावा बैठक घेतली. आज मुंबई महापालिकेची बैठक आहे. दोन दिवसांनी आणखी एक बैठक आहे. मात्र आता राज्यात मान्सूनपूर्व आवश्यक काळजी घ्यावी लागणार आहे. मी लंडनला जाऊ शकत नाही, मला मुख्यमंत्री केलेलं आहे, त्यामुळे मला काम करणं बंधनकारक आहे असं शिंदे यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री शिंदे यांनी मुंबई महापालिकेची बैठक घेतली. यावेळी त्यांनी मान्सूनपूर्व उपाययोजनांचा आढावा घेतला. तसेच मान्सूनपूर्व कामांसाठी सरकारकडून आवश्यक उपाययोजना केल्या जात असल्याची माहिती शिंदे यांनी दिली. मुंबईतील ज्या यंत्रणा मान्सून काळात अलर्टवर लागतात त्या सर्वांची टीम बैठकीला उपस्थित होती. कोणत्याही परिस्थितीत जीवितहानी होऊ नये यासाठी नालेसफाई, काढलेल्या गाळाची विल्हेवाट लावणं, वॉटर लॉगिंग रोखण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत अशी माहिती शिंदेंनी दिली आहे. लंडनला जाण्यासाठी इंग्लिश बोलावं लागतं, तिथे जाऊन मुख्यमंत्री काय मराठी हिंदीमध्ये बोलणार का असे म्हणत ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पलटवार केला आहे. नाचता येणं अंगण वाकडं अशी मुख्यमंत्र्यांची गत झाली आहे अशी टीकाही त्यांनी केली आहे. मी लंडनला जाऊ शकत नाही, मला काम राज्यात करावं लागतं असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंवर टोला लगावला आहे. यावरूनच ठाकरे गटाने आता हल्ला चढवला आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना सुनील राऊत म्हणाले, लंडनला जाण्यासाठी इंग्लिश बोलावं लागतं, तिथे जाऊन मुख्यमंत्री काय मराठी हिंदीमध्ये बोलणार का? नाचता येईना अंगण वाकडं अशी मुख्यमंत्र्यांची गत झाली आहे. मुख्यमंत्री म्हणून जर ते लंडनला गेले तरी ते असलेल्या चाळीस गद्दार आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण होईल आणि फाटाफूट होईल हे त्यांना चांगलंच माहीत आहे, म्हणून ते लंडनला जात नाहीत असे सुनील राऊत म्हणाले. तसेच राज्यात महाविकास आघाडी किती जागा जिंकणार याबाबत त्यांनी विधान केलंय.
सध्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना महाराष्ट्रामध्ये प्रचंड सहानुभूती आहे. त्यामुळे आमच्या सदतीस जागा महाराष्ट्रामध्ये येतील असा आम्हाला विश्वास आहे. महाविकास आघाडी मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये जिंकेल असा दावा आमदार सुनील राऊत यांनी केला आहे. जे जे लोक शिवसेनेतून बंडखोरी करून गेले त्यांना उमेदवारीचा एकनाथ शिंदे यांनी विश्वास दिला होता, पण पहिल्या टप्प्यात तेरा खासदारांना ते तिकीट देऊ शकले नाहीत. पंतप्रधानांच्या बहिणीला तिकीट देऊ शकले नाहीत. त्यामुळे विधानसभेला किती लोकांची मान कापली जाईल असा सवाल मुंबई पदवीधर विधान परिषदेचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अनिल परब यांनी केला आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून अनिल परब यांना तर शिक्षक मतदारसंघातून ज मो अभ्यंकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानंतर माध्यमांशी बोलताना परब यांनी हे विधान केलं. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना आता उद्धव ठाकरे यांचे विचार पटू शकतात. हळूहळू अनेकांचे विचार असे होऊ शकतात, त्यांच्याबाबत उद्धव ठाकरे निर्णय घेतील असंही अनिल परब यांनी स्पष्ट केलं. अनिल परब म्हणाले, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मला मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेऊन मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. या मतदारसंघावर शिवसेनेची पकड घट्ट आहे. शिवसैनिकांची नोंदणीही चांगली झालेली आहे. त्यामुळे मला नक्की यश मिळेल. नेते सोडून गेले तरी शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. शिवसेनेचे गट झाले असतील तरी सामान्य शिवसैनिक आमच्यासोबत आहेत असंही परब म्हणाले. माजी मंत्री एकनाथ खडसे यांचा बहुप्रतीक्षित भाजप प्रवेश अद्याप झालेला नाही. भाजपने त्यांना प्रवेशासाठी ताटकळत ठेवला आहे. राज्यातील भाजपच्या काही बड्या नेत्यांच्या कथित नाराजीमुळे त्यांना वेटिंगवर ठेवण्यात आल्याची माहिती आहे. यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात खडसेंचा प्रवास सक्तीचा राजकीय निवृत्तीच्या दिशेने सुरू झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. विशेषतः भाजपच्या राज्यातील नेत्यांना हूल देऊन स्वगृही परतण्याच्या चक्रव्यूहात खडसे स्वतःच अडकल्याचा दावा केला जात आहे. एकनाथ खडसे तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये महसूल मंत्री होते, पण भूखंड घोटाळ्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि मंत्री गिरीश महाजन या दोन नेत्यांवर आगडपगड करत भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. ते शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते. तिथे राष्ट्रवादीने त्यांना विधान परिषदेवर संधी दिली, त्यांना पक्षनेतेपदही दिलं. पण त्यानंतरही खडसेंचे भाजप प्रेम संपलं नाही. त्यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये परतण्याची घोषणा केली. आपला पक्षप्रवेश सोहळा राज्यात नव्हे तर दिल्लीला होईल असंही एकनाथ खडसे म्हणाले होते. पण आता त्यांच्या घोषणेला जवळपास दोन महिने लोटलेत, पुढे काहीच झालं नाही. त्यांचा भाजप प्रवेश अद्याप झालेला नाही. त्यामुळे खडसेंच्या भाजप प्रवेशाचा पेच कुठे फसला असा सवाल उपस्थित होत आहे. फडणवीस सरकारमध्ये एकनाथ खडसे यांच्याकडे जवळपास अकरा खात्यांचा कार्यभार होता. त्यामुळे त्यांच्याकडे सरकारचे पर्यायी सत्ता केंद्र म्हणून पाहिलं जात होतं. त्याचाच त्यांना राजकीय फटका बसल्याचा दावा केला जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी घोषित झाली नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी एका वृत्तपत्राशी संवाद साधताना म्हटलं आहे. दरम्यान छगन भुजबळ म्हणाले की लोकसभा निवडणूक लढण्यासाठी मी इच्छुक नव्हतो. गृहमंत्री अमित शहा यांनीच उमेदवारीबाबत महायुतीच्या दिल्लीतील बैठकीत सांगितलं. त्यानंतर उमेदवारी घोषित होणं अपेक्षित होतं, मात्र ती झाली नाही. अमित शहा यांच्या निर्णयाला विरोध करण्याचं कारण नव्हतं, असं भुजबळांनी म्हटलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवारीस विरोध केला असावा. मला उमेदवारी दिली तर राज्यातील अन्य लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाच्या मतांवर परिणाम होऊ शकतो. या जरांगेंच्या इशाऱ्यानंतर उमेदवारी घोषित झाली नाही, नाहीतर निवडणूक जिंकण्यासाठी रणनीती तयार केली होती. नाशिक लोकसभा मतदारसंघावरून भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये रस्सीखेच वाढल्याचं दिसून आलं होतं. एकीकडे नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचे नाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केले होते, तर दुसरीकडे जागा भारतीय जनता पक्षाला सोडण्यात यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या जागेवर दावा करावा अशी मागणी मंत्री छगन भुजबळ यांनी पक्षाकडे केली. मात्र शेवटच्या टप्प्यात उमेदवारी जाहीर झाल्यानं भुजबळांनी आपण निवडणूक लढवणार नाही असं जाहीर करून टाकलं. यानंतर शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली. लोकसभा निवडणुकीत मतदान प्रक्रियेदरम्यान बारामती, अहमदनगर आणि बीड लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला असल्याचा आरोप शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आला आहे. या मतदारसंघांमध्ये सत्ताधारी पक्षाच्या वतीने बूथ हायजॅक करण्यात आल्याचा आरोप देखील शरद पवार गटातील नेत्यांनी केलाय. या संदर्भातले काही व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत. मात्र हे व्हायरल व्हिडिओ महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे नसल्याचे निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. महाराष्ट्रातील मतदान प्रक्रिया ही सुरळीत आणि शांततेत पार पडली आहे असा दावा देखील निवडणूक आयोगानं केला आहे. या संदर्भात निवडणूक आयोगानं एका पोस्टच्या माध्यमातून माहिती दिली आहे. निवडणूक आयोगानं म्हटलं आहे की काही व्यक्ती निवडणूक प्रक्रियेला बाधा पोहोचवणारी कृती करतानाचे आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रासोबत छेडछाड करत असल्याचे इतर राज्यातील जुन्या चित्रफिती समाज माध्यमांवर फिरवत असल्याचे निदर्शनास आले आहे. या चित्रफिती लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्रातील मतदान प्रक्रियेशी संबंधित नसल्याचं स्पष्ट झालं आहे. राज्यातील मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं निवडणूक प्रक्रियेदरम्यान मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला असल्याचा आरोप निवडणूक आयोगावर केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार निलेश लंके, आमदार रोहित पवार यांच्यासह काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काही व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर पोस्ट केले होते. तसेच काही व्हिडिओ हे सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. या आक्षेपार्ह व्हायरल व्हिडिओची तपासणी निवडणूक आयोगाच्या वतीने करण्यात आली आहे. या तपासणीमध्ये हे व्हिडिओ इतर राज्यातील जुने असल्याचे निदर्शनास आले असल्याचंही निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षेच्या निकालाची प्रतीक्षा विद्यार्थ्यांसह पालकांना होती. गेल्या आठवड्यातच बोर्डाच्या वतीनं बारावीचा निकाल एकवीस मे रोजी जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर आता विविध शाळांतील विद्यार्थी आणि पालकांना दहावीच्या निकालाची प्रतीक्षा होती. याची तारीख अखेर जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावीचा निकाल सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान दहावीचा निकाल जाहीर होण्याआधीच अकरावी प्रवेशाची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यातील काही भागात अकरावीचा प्रवेश ऑफलाईन पद्धतीने करण्यात येतो. मुंबईसह काही शहरांमध्ये प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जात आहे. ऑनलाईन निकालानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची गुणपडताळणी आणि उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून स्वतः किंवा शाळेमार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार आवश्यक अटी संकेतस्थळावर देण्यात आल्या आहेत. गुणपडताळणी आणि छायाप्रतीसाठी अठ्ठावीस मे ते अकरा जून या दरम्यान अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहेत. तसेच त्याबाबतचे शुल्क देखील ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे.